श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट श्री तुळजाभवानी माता शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पण न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली मंडळाने यंदाही श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन केले असून सोमवार बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील मृत्युंजय सजीव हलता देखावा उद्घाटन सोहळा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या आणि मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजे विजय राजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असल्याची माहिती न्यासाचे सचिव शामराव मोरे यांनी दिली संभाजी महाराजांच्या जीवनावरील हा जो सजीव हलता हलता नाव आहे मृत्युंजय आणि हा सगळे देखाव्यामध्ये काम करणारे बेचाळीस कलाकार हे काम करणार आहेत आणि रोज तीन ते चार तास हा देखावा समस्त म्हणजे अक्कलकोटवासी आणि देवी भक्तांसाठी आपण मुक्त म्हणून ते खुला ठेवलेला आहे आणि सध्याचं कारण हा अतिशय भव्य भव्य दिव्य असा असणार आहे या पत्रकार परिषदेत न्यासाचे उपाध्यक्ष अभय खोबरे आदी उपस्थित होते દરમિયાન શ્રી તુલજાભવાની માતા મંદિરમાં મહાપૂજા આરતી માન્યવર હસ્તે કરદર કાર્યક્રમ હા વિરક્ત મઠ અક્કલકોટ મિપ્ર બસવલિંગ મહાસવામીજી શ્રી પુજારી धनंजय महाराज पुजारी यांच्या दिव्य सानिध्यात श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे हृदयरोग तज्ञ डॉक्टर सत्यश्याम तोषणीवाल न्यासाचे कायदेविषयक सल्लागार व ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी न्यासाचे सनदी लेखापाल ओंकारेश्वर उडगे न्यासाचे कायदेशीर सल्लागार व विधिज्ञ ॲडव्होकेट संतोष खोबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे हा कार्यक्रम अन्नछत्र मंडळाच्या परिसरात असलेल्या श्री तुळजाभवानी मंदिराच्या प्रांगणात होणार आहे या कार्यक्रमात समस्त विश्वस्त मंडळ क्रियाशील सदस्य कार्यकर्ते व सेवेकरी क्षेत्र मंडळ हिरकणी महिला बहुद्देशीय संस्था अमोल राजे भोसले मित्रमंडळ यांचे सहकार्य लाभणार आहे यावेळी क्षेत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे उपस्थित होते सदर देखावा हा घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत सर्व देवीभक्त आणि शहरवासियांसाठी असणार आहे तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे सचिव श्यामराव मोरे यांनी केले आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका